छत्रपतींनी सुरत दोनदा लुटली होती. म्हटलं आपण पण अजून एक व्हिडिओ टाकावा. महाराजांनी जर का औरंगजेबाचे हात बळकट केले असते तर इंग्रज भारतात घुसू शकले असते का? तुम्ही म्हणाल काय बोलता डॉक्टर रवी? अहो मी नाही म्हणत आहे, डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये जवाहरलाल नेहरू असं म्हणाले तसा प्रवाद होता, म्हणून मी ते पुस्तक परत वाचून काढलं. काय इंग्लिश आहे माहिती आहे, एकदम फुल टू. ते तसं प्रत्यक्षपणे नाही म्हणत आहे, पण त्यांचा टोन असा होता की मराठे मोगलांना काढून टाकण्या इतपत समर्थ होते, पण त्यांचा ते पर्याय नाही बनू शकले. असा पण विवाद आहे की म्हणे गांधीजी एकदा म्हणाले होते की शिवाजीराजे हा वाट चुकलेला देशभक्त आहे. अहो पण कसे महाराज औरंगजेबाबरोबर हात मिळवणी करणार? आता सगळं ठीक आहे, आता सगळे आपलेच लोक आहेत, पण मोगल हा शब्द कुठून आला? मंगोल शब्दाचा अपभ्रंश आहे. बाबर काका आले 1526 साली, मग 10 वर्ष शेरशाह सूरच होता. त्याच्यामुळे महाराजांनी सुरत लुटली तेव्हा या मंगोल लोकांना येऊन 100पेक्षा थोडीशीच जास्त वर्ष झाली होती. मग या उपऱ्या मंगोलियन लोकांचे हात मराठ्यांनी कशाला बळकट करायचे? आणि तसा कन्सेप्टच नाही. म्हणजे समजा ठाणे मतदारसंघामध्ये माउंट स्टुअर्ट एल्फिस्टनच्या विरुद्ध टिपू सुलतान उभा आहे, मी एल्फिस्टनलाच वोट देणार, अगदी प्रामाणिकपणे सांगतो. अमर अकबराच्या भांडणामध्ये अँथनीचंच राज्य येतं, म्हणून एवढे मुठभर असून ब्रिटिश आपल्यावर राज्य करू शकले. कारण तेव्हा कसं होतं, तेव्हा देश असा कन्सेप्टच नव्हता, धर्मावरूनच होतं. आणि धर्म म्हटलं की भांडण आलं. आणि काय असं हिंदू मुसलमानच नको, धर्मात आपापसात पण भांडण होतात. मुस्लिम धर्मामध्ये शिया आणि सुनीमध्ये म्हणजे battle of Camel, battle of Karbala. आत्ता तरी इराण आणि सौदी अरेबिया कुठे बोलतात एकमेकांशी. ख्रिश्चनांमध्ये तर महाराजांच्या जन्माच्या काही वर्षाआधी 1618 साली जर्मनीमध्ये जर्मन लोकांमध्येच कॅथलिक वर्सेस प्रोटेस्टंट एवढा रक्तरंजित इतिहास होता. 30 वर्ष ते युद्ध चाललं होतं. 1672 साली चार्ल्स दुसऱ्याच्या लग्नात त्याला मुंबई बेट मिळालं होतं. काय स्टाईल आहे यार या लोकांची. म्हणजे इकडे वन रूम किचन करता आपण तडफडतोय आणि त्याला हुंड्यामध्ये मुंबई बेटच मिळालं होतं. त्याचा भाऊ जो जेम्स टू, त्याला तो कॅथलिक आहे म्हणून हाकलूनच दिला होता इंग्लंड. तेव्हा त्यांना काय वाटायचं की एखादा ब्रिटिश मनुष्य जर का कॅथलिक असेल तर तो इटलीच्या बाजूने भांडेल. पण आता हा नेशन कन्सेप्ट आला आहे. मग शिवाजी महाराज तसा सहिष्णू असल्यामुळे तो नेशन कन्सेप्ट आणू शकतील. तर मला कोणीतरी 2-3 मेसेज पाठवले, तो मदारी मेहतर असा नव्हताच, ते शिवाजी महाराजांना सहिष्णू होतं दाखवायला म्हणून हे कॅरेक्टर आता पुढे त्यांनी घुसडून दिले इतिहासकारांनी. आला मी म्हटलं तेव्हा पण नेटफ्लिक्स होतं की काय महाराजांच्या? समजा नेटफ्लिक्सची एखादी सिरियल आहे, त्यातला एखादा एकदम मनुष्य बेरकी, आतल्या गाठीचा, बाई जरा वाड्यावर चला वगैरे म्हणणारा, त्याचं नाव असतं अर्जुन.
आणि दुसरा एखादा मन मिळाऊ, प्रेमळ, मुलांशी खेळणारा, त्याचं नाव असतं अब्दुल. अरे अर्जुनही आपला आहे, अब्दुलही आपला आहे. अब्दुलला कधी कधी चोऱ्या करताना दाखवा, अजून इन्क्लुडेड वाटेल. कसं ते मी सांगतो. लहानपणी आमच्या शाळेत गॅदरिंग होतं आणि आम्ही ठरवलं कोणाला गाणं म्हणूच द्यायचं नाही. पडदा उघडला, कोणी गायक असू दे, बोंबाबोंब करून गाणं बंद पडायचं. आमच्या वर्गात एक मुलगी होती, ती अधू होती पायाने आणि कुबड्या घेऊन चालायची. पडदा उघडल्यावर कुबड्या बघून, ती मुलगी बघून मुलाने आरडाओरडा थांबवला, तिला गाणं म्हणू दिलं. त्या दिवशी फक्त तिच्या गाण्यात आरडाओरडा न करून आम्ही त्या मुलीला जाणीव करून दिली की ती कुबड्या घेऊन चालते. तर हे सगळे लोक आपले आहेत यार आता. आणि तुम्हाला राग येतो ना नेटफ्लिक्सचा की बाबा त्याने कुठल्या तरी ती हायजॅकची सिरियल आली आहे, त्याच्यामध्ये नावं बदलली आहेत. नुसता रागाचा काय उपयोग आहे यार? मराठी मुलांना धंदे काढा, चायला इंटरनेट बिंटरनेट असं जगावर कब्जा करा. गुगल विकत घ्या, बंद पाडा, त्याचं नाव ठेवा मुगल, मग त्याला लुटा. यूट्यूब घ्या, यूट्यूबचं नाव बदला आणि त्याचं नाव ठेवायचं UUU YouTube. त्याच्या एक्झिक्युटिव्हना ठेवायची नावं टिप्या आणि मोत्या आणि त्यांना बाहेर स्टुलावर बसवून ठेवा. अशा लेवलची आपल्याकडे स्टाईल आहे मराठी लोकांकडे, मी मान्य करतो. वसंतराव निघालेत हा, पल्लेदार मिशा, कंगणीदार मराठी पागोट, कासवाच्या पाठीची ढाल, हातात अणकुचीदार बरची, भीमथडी तट्टू, त्या तट्टाच्या पायात रुपेरी तोडा. म्हटलं कुठे निघालात वसंतराव? नाही हो, कोथिंबीर आणायला चाललो होतो. कोथिंबीर आणा वसंतराव, पण कोथिंबीर आणायला जाताना ही ऐट करू नका. अरे मुलानो, स्वप्न अशी अशक्य बघा ना की जमलंच तर क्या बात आहे, आणि नाही झालं तर एनिवे स्वप्न अशक्य होतं. आता हे सगळे अमर अकबर अँथनी आपले आहेत, म्हणून मराठी कवितेऐवजी उर्दू शेराने शेवट करूया. गर बाजी दिल की बाजी है, जो चाहे लगा दो डर कैसा, जीत गए तो क्या बात है, हारे भी तो बाजी मात नहीं. DrRaviGodse.